धापेच्या पेशंटचा एक आणखी एक अनुभव आपल्या समोर मी आज शेअर करत आहे. पेशंट आहे कुर्डू, कुर्डू गावचा आणि एक तारखेला, एक डिसेंबरला रात्री दोन वाजता आपल्याकडे <clears throat> तो ॲडमिट व्हायला आलेला. ॲडमिट करताना भयंकर धाप, बोलतासुद्धा येत नव्हतं आणि <clears throat> typical status अस्थमॅटिकस म्हणजे त्या दम्याच्या एकदम अटॅकच्या अवस्थेतच होता तो. आणि त्याला आपण ॲडमिट केलं. ॲडमिट करून ट्रीटमेंट सुरू केली आणि क्लिनिकल जजमेंट घेऊन ट्रीटमेंट सुरू केली. हिस्ट्री वगैरे विचारली. गोळ्या तो ऑलरेडी ओढ ओढत होता, पण या चार पाच दिवसामध्ये गोळ्या ओढूनसुद्धा काही फरक पडत नव्हता. मग ॲडमिट केलं आणि त्याला व्यवस्थित सलाईन इंजेक्शन वगैरे ही ट्रीटमेंट दिली. जी काही स्टेटस ॲस्थमॅटिकस अस्थमॅचा अटॅक आल्यान आल्यानंतर जी काही प्रॉपर लाईन ऑफ ट्रीटमेंट असते ते ब्रॉन्कोडायलेटर आणि स्टिरॉइडचे वाफ देणं, स्टिरॉइडची इंजेक्शन सलाईनमधून देणं, ओके, आणि ब्रॉन्क याच्या ब्रॉन्कोडायलेटरच्या गोळ्या देणं, इंजेक्शन देणं, औषध देणं, एक्सपेक्टोरंट, म्युकोलायटिक्स वगैरे हे सगळं त्याला दिलं. मग सकाळपर्यंत तो सेटल झाला. सेटल झाला मग आता स्टिरॉइड तर त्याला चालू केलं होतं. मग ते स्टिरॉइड एकदा चालू केलं की ते दोन तीन दिवस कंटिन्यू द्यावं लागतं आणि नंतर ते हळूहळू डोस कमी करत करत बंद करायला लागतं किंवा इंजेक्शन जरी स्टिरॉइडचं बंद केलं तरी स्टिरॉइडची गोळी काही दिवस द्यायला लागते आणि ती हळूहळू बंद करायला लागते. पण या पेशंटच्या बाबतीत म्हणजे Integrated Medical Treatmentचा कसा फायदा होतो हे सांगण्यासाठी मी तुम्हाला परत हा व्हिडिओ बनवत आहे की आपण जे संशोधन करून आयुर्वेदिक मेडिसिन्स एक चूर्ण मधातून हे करायचं, चाटण घ्यायचं आणि पातळ औषध, असे दोनच औषधं आहेत आपली हे <clears throat> Inno innovation केलेली. तर ती औषधं मी त्याला लगेच्या लगेच सकाळीच सुरू केली, ओके, आणि त्याला परत स्टिरॉइडची इंजेक्शन, गोळ्या काहीही दिलं नाही. ओके, सकाळी एकदा फक्त वाफ दिली, रात्री एकदा वाफ आणि सकाळी एकदा वाफ दिली आणि त्याच्यानंतर त्याची वाफ ही बंद केली. ओके, आणि फक्त ब्रॉन्कोडायलेटेशन म्हणजे हे <clears throat> डेरिफायलिन रिटार्ड वगैरे किंवा म्युकोलायटिक्स, ॲम्ब्रॉक्सॉल, लिव्होसेट्रिझिन या फक्त हे औषध आणि गोळी हे फक्त चालू ठेवलं, एक अँटीबायोटिक चालू ठेवलं, पण स्टिरॉइड मात्र मी पूर्णतः त्याला फक्त आणि फक्त इमर्जन्सी दिलं आणि त्याच्यानंतर ते पूर्ण बंद केलं. ओके, आणि आता आज हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, आज तेरा तारीख आहे, तेरा डिसेंबर. आज तो तपासायला आला होता, त्याला ॲक्च्युली डिस्चार्ज दिला.
येस, तीन तारखेला, हां, दोनच दिवस त्याला ठेवलं आणि तीन तारखेला त्याला डिस्चार्ज दिला. स्टिरॉइड तर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळपासून बंद केलं आणि त्याला जाताना फक्त डेरिफायलिन रिटार्ड, नंतर ॲम्ब्रॉ म्युकोलायटिक सिरप, अँटीबायोटिक आणि त्याच्याबरोबर आपली आयुर्वेदिक दोन औषधं, ओके, हे दिलं. आणि तो त्याला ॲक्च्युली मी दहा दिवसाचं औषध दिलं होतं आणि त्याला मी दहा दिवसांनी लगेच ये आणि दोन तीन महिने तुला आयुर्वेदिक मेडिसिन घ्यायला लागेल, कारण का त्याची हिस्ट्री अशी होती की त्याला जवळजवळ दोन तीन वर्ष झाला हा धापेचा त्रास होता. तो म्हणाला की दोन वर्षापूर्वी मी तुमच्याकडेच आलो होतो आणि तुम ॲडमिट झालो होतो आणि त्यावेळी आराम पडला होता म्हणून मी ही म्हणून परवा रात्री तुमच्याकडे आलो. तर त्याला ॲक्च्युली म मीनवाईलची मी हिस्ट्री विचारली तर ते तो म्हणाला की मागच्या वेळी तुम्ही मला ओढायच्या ओढायच्या गोळ्या वगैरे दिल्या होत्या, त्या अधूनमधून मी ओढतच होतो आणि या आठ दिवसामध्ये रोज ओढायला लागली गोळी आणि ती पण सकाळ संध्याकाळ दोन टाईम ओढूनसुद्धा आराम पडला नाही, मधून अधून छातीत घरघर वगैरे ते व्हायचंच. उन्हाळ्यामध्येच फक्त थोडंसं कमी आलं होतं, अदरवाईज पावसाळा हिवाळा सगळ्या ऋतूमध्ये ते मधून अधून होतं आहे. ओके, म्हणजेच तो धापेचा पेशंट एक्सरे काढला, ब्लड टेस्ट्स वगैरे सगळ्या केल्या आणि तो दम्याचा पेशंट आहे, म्हणजे ॲल अस्थमॅटिक ब्रॉन्कायटिस, ओके, असा हा ह्या पेशंटचं निदान होतं. आणि त्याला मी ही औषधं चालू केली. दहा दिवसांनंतर बोलवलं, एक दोन तीन महिने औषधं घेऊ म्हटलं, फुफ्फुसाची ताकद परत पूर्ववत झाली की मग तुला हे स परत पंप वगैरे ओढायची गरज पडणार नाही. या दहा दिवसामध्ये सुद्धा जाताना त्याला मी गोळी ओढायची गोळी वगैरे काहीही दिलेली नव्हती. आणि तो आज त्याला मगाशी इव्हिनिंगला तपासायला आला तर तपासलं, एकदम छाती क्लिअर, बिलकुल घरघर वगैरे काहीच नाही आहे. त्याला म्हटलं अरे दादा आज तेरा तारीख आहे, पुड्यांचं वगैरे काय झालं? तर म्हटलं पुड्या अजून शिल्लक आहेत, मी काही रेग्युलर घेतल्या नाहीत, पण मधून अधून कधी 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 विसरतीये म म्हणाला. आणि औषध आणि बाकीच्या मेडिकलमधल्या गोळ्या त्या पाचच दिवसाची दिल्या होत्या, त्या संपल्या. <clears throat> आणि त्या पाचच दिवसापूर्वी म्हणजे पाचच दिवसांनी लगेच संपल्या. ॲक्च्युली आता <clears throat> दहा बारा दिवस झालेली आहेत आणि फक्त आणि फक्त पुडी आणि पातळ औषध हे त्याला चालू आहे आणि ते पण त्यांनी ते रेग्युलर घेतलेलं नाही आहे. पण आज पूर्णतः not at all, कसलंच सिम्पटम नाही, कसलाच त्रास नाही, स्टिरॉईडची गोळी नाही, स्टिरॉईड ओढायची आणि खायची पण गोळी नाही, <clears throat> नंतर डेरिफायलिनची गोळी नाही, खोकल्याचं पातळ औषध नाही, काहीही नाही. म्हणजे एवढी त्याची कंडिशन एकदम क्लिअर. ओके, त्यामुळे ॲक्च्युली सांगायचं तात्पर्य असं की एवढं जबरदस्त हे मेडिसिन काम करते आणि फक्त आपण म्हणजे सर्रास आपल्याला ॲलोपॅथी मेडिसिनपेक्षा वेगळं काही मेडिसिन किंवा त्याच्याबद्दल आपण काही सांगायचं म्हटलं तर आपल्याला तो विश्वास बसत नाही. एक दुसरी गोष्ट, मेडिकलमधली ॲलोपॅथीची औषधं, केमिकलची औषधं सोडून दुसरी काही औषधं काम करतात याचा याचा पण आपल्याला लवकर विश्वास बसत नाही. एवढा असा पगडा बसला आहे आपल्या त्या मेंदूवरती त्या ॲलोपॅथी शास्त्राचा, त्याच्या ट्रीटमेंटचा, औषधांचा वगैरे. पण ॲक्च्युली ही सत्य गोष्ट आहे. अगदी आपण गुगलवरती किंवा ए आयवरती जर टाकून बघितलं की अस्थमा हा आजार ॲलोपॅथीच्या ट्रीटमेंटने पूर्ण बरा होतो का, तर त्याच्यामध्ये क्लिअर कट उत्तर येतं की नाही म्हणून. ओके, आता ही सगळ्यात महत्त्वाचा, हाच पेशंट जर फक्त कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असता त्याला अजूनसुद्धा त्याचा बंप पंप बंद झाला नसता, गोळ्या स्टिरॉईडच्या आत्ता या दहा दिवसात कदाचित बंद झाल्या असत्या किंवा पूर्ण एवढा कडाक्याच्या थंडीमध्ये ते बंद पण करता आलं नसतं, अशी कंडिशन त्याची असती. तर ॲक्च्युली सांगायचं तात्पर्य काय की जेव्हापासून आम्ही इंटिग्रेटेड मेडिकल ट्रीटमेंटचा ॲप्रोच हा अवलंबला आहे की ज्या कंडिशनमध्ये ज्या पॅथीची ट्रीटमेंट, जी ज्या प्रकारची ट्रीटमेंट घे देणं गरजेचं आहे ती द्यायची, म्हणजे इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथी ट्रीटमेंट द्यायची आणि फॉलोअपसाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट देऊन ती ॲलोपॅथीची ट्रीटमेंट ही पूर्ण बंद बंद करता यावी या याच्याबद्दल प्लॅनिंग करायचं आणि त्या पद्धतीने त्या पेशंटला त्या आजारातून म्हणजे ॲलोपॅथीची औषधं बंद करूनसुद्धा पेशंटला पूर्ण आराम पडला पाहिजे अशा पद्धतीची ट्रीटमेंट आपण द्यायची. या हा हा अशा पद्धतीने हा इंटिग्रेटेड मेडिकल ट्रीटमेंटचा ॲप्रोच ठेवल्यामुळे आपला सक्सेस रेट एवढा वाढला आहे. ओके, धापेच्या पेशंटमध्ये तर काय एकदम जबरदस्त. म्हणजे आता ॲक्च्युली मी कुणाला आपल्या पेशंटला कुठल्याही असं रिव्ह्यू वगैरे मागत नाही आहे, पण ॲक्च्युली आता या पेशंटचंसुद्धा माझ्याकडं केश केस पेपर आहे, पण मी त्याचं नाव डिस्प्ले केलं नाही किंवा कारण काय तो ज्याचा त्याचा तो प्रश्न असतो आणि कुणाला मी ते विचारत पण नाही असं किंवा कारण <clears throat> okay. पण काही पेशंटनी तर ओपनली आपल्या सोशल मीडियाच्या याच्यावरती खाली कॉमेंट केलेले आहे केले होते की बाबा होय मी डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेतलेली होती आणि मला आराम पडलेला आहे. असेच पेशंट आहेत की जे ऑलरेडी जी काही एक dictum life line of treatment आहे, ब्रॉन्कोडायलेटर्स आहेत, <clears throat> म्युकोलायटिक्स आहेत, अँटीबायोटिक्स आहेत, स्टेरॉइड्स आहेत, पोटातून म्हणा ओढायच्या गोळ्या आहेत, पंप आहेत, हे सगळं चालू असलेले पेशंट आपल्याकडे अशा प्रकारची इंटिग्रेटेड ट्रीटमेंट घेऊन त्यांचे धापेचे धापेच्या गोळ्या आणि पंप हे बंद होताना दिसतंय. या गोष्टींवरती आपला विश्वास बसणार नाही, पण हे ॲक्च्युली आपल्या हा म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही हा अट्टहास सोडला की ॲलोपॅथी हे एकमेव शास्त्र असं आहे की आणि बाकीचे मेडिकल सायन्सेस हे मेडिकल सायन्सेस नाही आहेत, हा अट्टहास आम्ही ज्यावेळी सोडला त्यावेळी आम्ही हे संशोधन करू शकलो. जर आम्ही पण असा जर ॲप्रोच ठेवला असता, नाही का, फ्लेक्झिबिलिटी जर ठेवली नसती तर आम्हालासुद्धा या गोष्टी कळल्या नसत्या. ओके, तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की काही विशिष्ट आजारांवरती ॲलोपॅथी क्युरेटिव्ह ट्रीटमेंट नाही आहे, याचा शंभर टक्के तुम्ही विचार करा, म्हणजे ॲक्सेप्ट करा त्या गोष्टी आणि अशा पद्धतीच्या ट्रीटमेंट एक्सप्लोअर करा आणि औषधाविना जगा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता या पेशंटचं वय किती आहे माहिती आहे का? चाळीस वर्ष वय आहे, त्याची दोन लहान लहान मुलं आहेत आणि जर का समजा या वयामध्ये हृदय आणि फुफ्फुस म्हणजे सगळ्या आपल्या शरीराला आपल्या शरीराचं संचलन आपले करणारे जे अवयव आहेत, मेंदू, हृदय, फुफ्फुस, किडन्या, डोळे, लिव्हर, पानथरी, हे सगळे अवयव हे आपल्याला शेवटपर्यंत निरोगी राहिले पाहिजेत. जर आता या चाळीस वर्ष वय आहे, दोन वर्षापासून पूर्वीपासून त्याला हा त्रास चालू झाला, अडी अडोतीस वया वर्ष वयामध्ये जर फुफ्फुसाचा हा असा आजार झाला आणि एक स्पष्टपणे एक अधोरेखित लाईन मी आपल्याला सांगू इच्छितो, रेग्युलर दम्याची धापेची ट्रीटमेंट घेऊनसुद्धा, स्टिरॉइड्स वगैरे इनहेलेशन स्टिरॉइड हे ते सगळं घेऊनसुद्धा पेशंट हे तरीसुद्धा पेशंट हे सी ओ पी डी म्हणजे अस्थम्याच्या दम्याच्या पुढची अवस्था असते, क्रोनिक ऑक्लुझिव्ह पल्मोनरी डिसऑर्डर, म्हणजे फुफ्फुसं ही कायमची काय म्हणतात त्याला, कायमची कमकुवत होणं, शंभर टक्के त्यांची एफिस एफिशियन्सी न राहणं, मग कुणाची पंचवीस टक्के कम कमकुवत होतील, कोणाची पन्नास टक्के कमकुवत होतील वगैरे, तर कायमची हां, म्हणजे जे त्याच्यामध्ये दम्यामध्ये कसं असतं, दम्याचा अटॅक आला की आपण ट्रीटमेंट दिली की परत फुफ्फुसं नॉर्मली आकुंचन प्रसरण पावायला लागतात. पण सी ओ पी डी असा आजार आहे की त्याच्यामध्ये जे जेवढ्या पर्सेंटेज ऑफ डॅमेज फुफ्फुसांचं होतं ते कायमचं होऊन बसतं. त्याच्यामध्ये परत तुम्ही ट्रीटमेंट जरी दिली तरीसुद्धा ते परत नॉ तात्पुरतं का होईना शंभर टक्के काम करत, ताप तात्पुरतं का होईना सुद्धा शंभर टक्के काम करत नाही. जे काही ट्रीटमेंट दिल्यानंतर त्याची जी काही पंच्याहत्तर टक्के समजा त्याची कार्यक्षमता राहिली असेल तर तेवढीच काम देणार, पंचवीस टक्के ही ट्रीटमेंट देऊनसुद्धा काही फरक पडत नाही. हे कन्व्हर्जन हे जे आहे अस्थम्याचं सी ओ पी डीमध्ये कन्व्हर्जन हे जवळजवळ हमखास होतं रेग्युलरली ट्रीटमेंट घेऊनसुद्धा. ओके, म्हणून ह्या या गोष्टी फक्त काही प्रमाणामध्ये जर एखाद्याला ट्रीटमेंट न घेता पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के सी ओ पी डी होणार असेल फुफ्फुसाचा, म्हणजे फुफ्फुसाची कार्यक्षमता पन्नास पंच्याहत्तर टक्के नंतर नंतर काही वर्षानंतर कायमची कमी होणार असेल, लंग फायब्रोसिस होणार असेल, तर ती काही प्रमाणामध्ये टळते, पण शंभर टक्के टळत नाही. हा आमचा वैयक्तिक अनुभव आहे. ओके, म्हणून अशा गोष्टी हे मात्र आम्हाला शंभर टक्के जाणवलेलं आहे की आयुर्वेदिक ट्रीटमेंट हीच ॲक्च्युली जीवनदायी असते. ॲलोपॅथिक ट्रीटमेंट ही फक्त इमर्जन्सी ट्रीटमेंट असते आणि आम्ही शंभर टक्के आम्ही अशा पद्धतीने त्याचा अवलंब करतो. इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथिक ट्रीटमेंट, डिलिव्हरीच्या पेशंटला ॲलोपॅथिक ट्रीट पद्धतीने डिलिव्हरी करायची, टायफॉईड मलेरिया असेल तर ॲलोपॅथिक पद्धतीने <clears throat> treatment द्यायची, आणि हे असं धापेचा आजार असेल तर त्याला फक्त आणि फक्त डॅ डब्ल्यू बी सी काउंट वाढला असेल तर तरच अँटीबायोटिक चांगले द्यायचे, आणि अटॅकमध्ये पेशंट आला तर तात्पुरते स्टिरॉईड द्यायचे, पण त्याच्यानंतर मात्र आम्ही पेशंटला स्विच करतो आयुर्वेदिक ट्रीटमेंटवरती. आणि प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला कित्येक वेळा सांगतो आहे की आम्ही अशा पद्धतीने I U G R, intrauterine growth retardation, जगात कुठ कुठे याला ठोस ट्रीटमेंट सापडलेली नाही आहे. ऑन कधीही गुगलवरती किंवा ए आयवरती सर्च करून बघा, जगात याला श जर I U G R develop झाला तर काही म्हणजे अशी तो रिकवर करणारी ट्रीटमेंट या नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये रिकव्हरी करणारी ट्रीटमेंट नाही. तर या गोष्टी आम्ही ॲड्रेस करून या सगळ्या गोष्टी अशी आम्ही आता हे करतो आहे, फॉलो करतो आहे. तेव्हापासून आमच्या प्रॅक्टिसमध्ये फार सुसह्यता आलेली आहे आणि या गोष्टीसुद्धा पेशंटनी विचार केला.